मनोज जरांगे यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक जिल्ह्यातून आपला उमेदवार देऊ अशी घोषणा केली होती. यावर प्रतिक्रिया देताना आमदार संजय शिरसाट म्हणाले की, देशात लोकशाही आहे, सर्वांना निर्णय घेण्याचा अधिकार आहे, मात्र या निर्णयाचा इतरांना फायदा होऊ नये याची दक्षता घेतली पाहिजे. मतदार राजा हा जागरूक असतो, त्यामुळे काम करणाऱ्या माणसालाच मतदार हा निवडून देतो.
हे बघा, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये या निवडणुका होत येत असतात आणि प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक माणसाला हा अधिकार आहे की त्यांनी काय करायचं, उमेदवारी भरायचा, अर्ज भरायचा, मतदान करायचं आहे, हा त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. म्हणून आज लोकशाहीमध्ये त्यांना दिलेल्या अधिकाराचा जर ते वापर करत असेल तर त्यात काही गैर नाही आहे, परंतु यामुळं इतरांना फायदा होऊ नये याची फक्त दक्ष काळजी घेतली पाहिजे, एवढं सांगेल. इल निवडणुकीमध्ये उभं राहायचं म्हणून उभं राहायचं नाही, तर मग त्या निवडणूक त्या पद्धतीने लढली गेली पाहिजे. नसता अनेक जण उभे राहतात, अनेक जण बाकीचे उद्योग करतात, परंतु मला वाटतं त्यांनी घेतलेला निर्णय हा त्यांचा सर्वस्वी त्यांचा आहे. काय निर्णय करायचा आहे हे काही दिवसानंतरच आपल्याला कळेल.
पण या निवडणुकीमध्ये अं, मराठा आमदारांवर याचा परिणाम होईल का?
आता परिणाम आहे काय, निवडणूक आहे, यामध्ये कोण उभं राहणार, कसे राहणार, कोणाचं काय त्या मतदारसंघामधलं काय काम आहे, हे सर्व गृहीत धरले जातात. मतदार हा माणसाकडे न पाहता त्याच्या कामाकडे पाहत असतो आणि मग ते कामाच्या अनुषंगाने त्याला प- पडणारं मतदान जो कोणी असेल तो त्यानुसारच विजय होतो असं माझी धारणा आहे. म्हणून जो काम करेल जनतेचं, जो काम करेल मत- सामान्य मतदारांचं, तो विजय निश्चित होतो.